आज आमची बाई ज्वारीची भाकरी कशी करते ते तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, ज्वारीचं पीठ आहे, असं मळून घेते पाणी टाकून आणि या पाण्यामध्ये तिने थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. हे पीठ असं चांगलं मळू मळू घ्यायचं. केवढी मोठी भाकरी बनवणार आहे बघा ज्वारीची. गॅसवर तवा तापत ठेवला आहे. या ताटामध्येच ती किती मोठी भाकरी बनवणार आहे बघा आता. मला स्वतःला तर एवढी मोठी भाकरी येत पण नाही. बघा केवढी भाकरी केली बाईने. आणि आता ही तव्यावर कशी टाकते ते बघूयात. हा, तुम्हाला हे असं दाखवते मी. हे बघा, अशी उचलली हातावर आणि दिली टाकून. बघा केवढी तवावर भाकरी केली हा आमच्या बाईनी. आता तवा तापलेला आहे. यानंतर भाकरीवर थोडंसं पाणी टाकायचं आणि ती अशी चोळून घ्यायची. भाकरी तर सर्वांना येतेच, पण किती मोठी आणि पातळ भाकरी केली माझ्या आईने. खूप पातळ आहे ही भाकरी. माझी आई अशी मोठी मोठीच भाकरी बनवते. आता ही भाकरी अशी उलथून घ्यायची, म्हणजे पलटी करायची. हे बघा, हां, किती छान झाली की नाही. एक साईडनं पाचली ती, आम्ही त्याला पाचली म्हणतो. हे बघा, मधून मधून अशी भाकर भाजली की नाही ते चेक करायचं. अजून अजून थोडीशी कच्ची आहे. आता भाकर अशी पाचल्यानंतर तवा उतरवून घ्यायचा आणि गॅसच्या जाळावर अशी ती भाकर भाजायची. हे बघा, भाकरी केवढी मोठी आहे बघा, पातळ पण आहे साईजने. मला एवढ्या मोठ्या मोठ्या भाकरी करता काही येत नाही, कारण माझ्याकडे दोन दोन आई असल्यामुळे मला भाकरींची करण्याची फार आवश्यकता नसते. मी भाज्या मात्र छान छान बनवते. भाकर झाल्यावर एकदा दाखवा हातात. पहा, अशा पद्धतीने माझ्या आईने केली ज्वारीची भाकरी.
Bye bye.